प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये सुद्धा भाजपच्या उमेदवारांनी प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतली आहे. मतदारांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद प- मिळत असून यामध्ये प्रभाग क्रमांक सव्वीसमधून भाजपच्या वतीनं निलेश पाटील, मोहिनी अशोक पवार, रामदास मेदगे उमेदवारी करत असून भाजपच्या एबी फॉर्ममध्ये झालेल्या गोंधळांना पुष्पावती यशवंत पवार भाजप यांना पुरस्कृत उमेदवारी करावी लागत असून या चारही उमेदवारांचं प्रचारार्थ ठिकठिकाणी चौक सभेचं आयोजन केलं जात आहे. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचा या ठिकाणी दिसून येत आहे. भाजप उमेदवारांच्या प्रचारादरम्यान ठिकठिकाणी चौक सभांचं आयोजन केलं जात असेल तर सभांमधून प्रभागातील विकासाचे मुद्दे नागरिकांसमोर उमेदवारांकडून मांडले जात आहेत.
निलेश शामराव पाटील प्रभाग क्रमांक सव्वीस अ या गटातून उमेदवारी करत आहेत. आम्ही कालपासून मा आमच्या प्रभाग क्रमांक सव्वीसमधील माढा कॉलनी असेल, आशीर्वाद नगर असेल, जाधव संकुल असेल, या ठिकाणी गेल्या पाच ते सहा चौकसभा आयोजित केल्या आणि त्या चौकसभेला अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांचा मिळत आहे. नागरिक स्वतःहून त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या आम्हाला सांगत आहे आणि इथे कुठली कामं केली पाहिजे, कुठली कामं विकास कामं झालेली नाहीत, या सगळ्यांचा उहापोह या चौकसभेच्या माध्यमातून होत आहे. आणि त्यांनी नागरिकांनी असं ठरवलं आहे की निश्चितच येत्या पंधरा तारखेला भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना ते प्रचंड बहुमताने विजयी करतील असं त्यांनी ठाम त्यांनी आम्हाला विश्वास दिलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी रामदास एकनाथ मेदगे, भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार. ड गटात गटातून मी उमेदवारी करत आहे. कालपासून आम्ही आशीर्वाद नगर असेल, बालाजी पार्क असेल आणि गणेश चौक असेल आणि आज जाधव संकुल येथे चौक सभा घेतल्या. खूप मोठ्या प्रमाणामध्ये चौक सभेला प्रतिसाद हा नागरिकांचा मिळत आहे आणि आम्ही काही बोलण्यापेक्षा लोकांकडूनच इतक्या गोष्टी म्हणजे तक्रारी येत आहे, समस्या येत आहे की आम्हाला काही बोलण्याची गरजच पडली नाही. लोकांनीच म्हणजे चौकसभा घेतल्या असं झालेलं आहे. आणि या सर्व चौकसभा ज्या आहे आमच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी नाही, तिथल्या जे स्थानिक रहिवासी आहे ते रहिवासींनी त्या चौकसभा लावल्या होत्या. याचं कारण असं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये पंधरा वर्षापासून जो विकास खुंटला आहे आणि ज्या फक्त घोषणा होत्या ह्या लो- गोष्टीला लोक कंटाळलेले आहे आणि आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लोकांना विकास करून घ्यायचा आहे. त्यामुळे इथं आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये चौकसभेला प्रतिसाद मिळत आहे.
जे काही अनधिकार होत असतील, जे लोक गरीब लोकांना त्रास देण्याचं काम कोणी करत असेल तर त्याचा निपटारा करण्याची ताकद ॲडव्होकेट निलेश पाटील साहेबांकडे आहे. त्यानंतर आमच्या दोन महिला आहे आणि रामदासजी मेहते आहे आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे युवा नेतृत्व आहे. आपल्यामधून अनेक वर्षापासून मेहते कुटुंबामधून उमेदवारी कोणीतरी करावं ही फक्त चर्चा व्हायची. आम्हाला विजू अण्णांच्या रूपाने एक दोन वेळेला वाटलं होतं विजू अण्णा नगरसेवक होतील, परंतु त्यावेळेला कुठेतरी माशी शिंकली असेल, त्यांना नंबर लागला नसेल, परंतु सीमाताईने ते हेरलं का आपल्याला या कुटुंबाला या परिसराला, चुंचाळ्याच्या भूमिपुत्राला आपल्याला महानगरपालिकेत पाठवायचं आहे, असे आपले रामदासजी मेदगे. बंधू आणि भगिनींनो, सर्वात महत्वाचं सांगावं असं वाटतं, या भागाला गेल्या पंचवीस वर्षापासून महानगरपालिकेमध्ये आपण राहतोय. पंचवीस वर्षातला नाशिक महानगरपालिकेला गंगापूरचे लोक टॅक्स देतात, आपल्या लिंक रोड चुंचाळे शिवारातले लोक टॅक्स देतात, सर्व सारख्याच रूपात देतात. परंतु जर विचार केला तर आपला परिसर कुठल्या तरी कोकणातल्या खेड्यासारखा झालेला आहे.
भाजपचा चौक सभांना वाढता पाठिंबा पाहता प्रभाग क्रमांक सव्वीस मधून कमळ फुलणार असल्याचं चित्र दिसून येत आहे. या चौक सभेप्रसंगी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.